जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक. म्हटलं आज ऑन the way बाहेर चाललोय, त्याच्यामुळे गंभीर विषय आहे. जर तुम्ही व्याजावर पैसे घेत असाल, म्हणजे इंटरेस्टने पैसे घेत असाल, तर काळजी घ्या. तुम्हाला तर माहिती आहे की बजाज फायनान्स असेल किंवा वेगवेगळ्या कंपन्या ज्या तुम्हाला फायनान्स करतात, अगदी क्रेडिट कार्डचे पण, कोटक असेल किंवा प्रायव्हेट फायनान्स असेल, त्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही लोन फेडत नाही तर तुम्हाला फोन येतात, धमकीचे फोन येतात, शिव्यांचे फोन येतात, तुमच्या नातेवाईकांना फोन करतात. या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला माहितीच आहे. मग जर तुम्ही सावकाराकडनं किंवा पर्सनल लेवलला जाऊन जर कोणाकडनं जर इंटरेस्टने पैसे घेतले, व्याजावर पैसे घेतले, तर तुम्ही ते 10% घेता, 15% घेता, जशी तुमची गरज त्याप्रमाणे तुम्ही ते पैसे उचलता. पण तुम्हाला त्याची काळजी घेतली पाहिजे, कारण तुम्ही त्यावेळी ते भरत नाही. अडीअडचण असते प्रत्येकाला, हॉस्पिटल आहे, लग्न आहे, एमर्जन्सी असते, म्हणून तुम्ही पैसे उचलता, अगदी भरघोस व्याजाने पैसे उचलता. पण त्याचे नंतर परिणाम असे होतात की तुम्ही ते व्याज भरू शकत नाही, ते व्याज थकतं, अमाऊंट वाढते आणि मग कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्ही मॉर्गेज काहीतरी ठेवलेले असतात, घराचे पेपर, गाडीचे पेपर, अजून काहीतरी ठेवलेलं असतं आणि मग ते सर्व होऊन ज्यावेळी तुमचं घर विकायला येतं किंवा पैसे तुम्हाला द्यायला जमत नाहीत, त्यावेळी मात्र तुमच्या मागे ते लोक लागतात. जसं बँक लागते तसंच ते लागतात, पण त्याची पद्धत जरा वेगळी असते. ते तुमच्या घरपर्यंत येतात, अगदी गुंडांना पाठवतात, धमक्या देतात, तोडफोड करतात. पण त्याच्या व्यतिरिक्त नवीन एक पद्धत सुरू झालेली आहे आणि अतिशय आदराने मी सांगतो, जे तृतीय पंथ आहेत त्यांना आता कुठे रिस्पेक्ट मिळायला लागलेला आहे, चांगली गोष्ट आहे, मला नेहमी त्याचा आदर आहे. पण काही तृतीय पंथ म्हणजे त्यांना आपण छक्का असं म्हणतो, ते संबोधतानाही मला चांगलं वाटत नाहीये, कारण त्यांना कुठेतरी आज खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये जे स्थान मिळायला पाहिजे होतं आधी, ते आता मिळतंय. त्यातले बहुतांश जे चांगले जे आहेत, पण काही छक्के म्हणजे किन्नर आपण त्यांना जे म्हणतो, ते जे व्याजाचा धंदा करतात त्यांना त्यांनी पाळून ठेवलेलं असतं आणि त्यांच्यामुळे, अशा लोकांमुळे नाव खराब होत आहे. माझ्याकडे दोन महिला आल्या होत्या, भयभीत होत्या, भांडूपच्या होत्या. बऱ्याच ठिकाणी या घटना घडतायत की तृतीय पंथांचा वापर केला जातो व्याजाची वसुली करण्यासाठी. ज्यावेळी पैसे थकतात त्यावेळी त्या तृतीय पंथांना तिथे पाठवलं जातं, नंगा नाच केला जातो, त्यांच्या घरात बसलेले असतात, नशा करतात. त्याच्यामुळे एकीकडे छक्क्यांना म्हणजे तृतीय पंथांना आपण चांगल्या नजरेने बघण्याचं महाराष्ट्र काम करतंय आणि ते खरंच चांगले पण असतात, पण त्यातला 1% कुठेतरी त्या नावाला त्यांचा कुठेतरी काळीमा पोसण्याचं किंवा टाकण्याचं काम केलं जातंय. कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कारण तुम्ही प्रत्येकाने काळजी घ्या. व्याजावर पैसे घेताय तर तृतीय पंथ तुमच्या घरी येत आहेत का? नशा करून, दारू पिऊन तिथे धिंगाणा घालतायत का? या सगळ्या गोष्टी खूप गंभीर आहेत. पोलिसांनी याची दखल घेतली पाहिजे आणि चुका तुमच्या आहेत, कारण भरमसाठ व्याजाने तुम्ही पैसे घेऊ नका, कारण तुम्हाला नंतर ते चुकते करताना ते तुमच्याकडे येणार, कारण त्यांच्या तुम्ही तुमच्या गरजेनुसार ते पैसे घेतलेले आहेत. आणि प्लीज सावकारांकडनं व्याजाने पैसे घेतलेले असतात, लोनने पैसे घेतलेले असतात, ते काढण्यासाठी माझ्याकडे प्लीज येऊ नका, कारण तुमच्या अडचणी मला समजू शकतात. पण तुम्ही जर म्हणा माझ्याकडे या गोष्टीसाठी याल की मी तुमचे व्याजाचे पैसे व्याज कमी करून देईन किंवा ते पैसे जर येत असतील तर त्यासाठी मी तुम्हाला मदत करेन, तर ते मला पॉसिबल नाही आहे, ते टक्के कमी करणं. हा, पण तुमच्याकडे तृतीय पंथ येत असतील आणि जर बळजबरीचा कोण वापर करत असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क करा आणि पोलिसांनी कारवाई करण्यासाठी त्यांच्याकडे बेस असला पाहिजे, कारण ह्या सगळ्या कॅशच्या ट्रान्झॅक्शन असतात, त्याच्या कोणत्या रजिस्टर एंट्री नसतात आणि त्यांच्याकडे ते लायसन आहे की नाही मला माहित नाही, पण असा सर्रासपणे धंदा असतो, कारण प्रत्येकाची अडचण आहे. पण तुम्हाला त्याचा सामना करावाच लागेल, कारण तुम्ही ते व्याज चुकवत नाही आहात. घ्यायचं नाही घ्यायचं हा तुमचा विषय आहे, पण त्याच्यामध्ये तृतीय पंथांचा नशिबात तृतीय पंथांचा जर वापर होत असेल तर त्या तृतीय पंथांचा कुठे ना कुठेतरी वापर केला जातोय, चुकीच्या ठिकाणी केला जातोय आणि म्हणून त्यांचं नाव खराब होतोय. त्या काळजीपोटी म्हणून आणि त्या सर्वसामान्य जनतेला एक सांगावं की या गोष्टीमध्ये परिणाम नंतर काय होतात. एकदा तुमची अडचण संपली की त्याच्यानंतर जे तुम्हाला भोगायचंय त्याच्यासाठी त्यावेळी तुम्हाला मदतीला कोणी येणार नाही, ते तुम्हालाच निसरायचंय. आणि कृपा करून प्लीज मी याच्यात तुम्हाला मदत करू शकणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.